केवळ भयंकरची जपणूक करणे हेच काही मनुष्याचे अंतिम उद्दिष्ट नाही ना भयंकरचे सुख हे काही खरे नाही मी माझे यापासून आपण वैतवाला सुरुवात करतो कल्पनेने जेवढे समजेल तेवढे पाहू लागतो परंतु शेवटपर्यंत मी कोण याचा आपल्याला पत्ता लागत नाही आपली चूक झाली असे समजणे म्हणजे दुरुस्त करण्याचा मार्ग पाहावा जिथून आपली वाट चुकली तिथे परत यावे लागते मी तेही असे म्हणू लागलो इथे आपली वाट चुकली असत त्याला सत्य मानले ही आपली चूक झाली विषयामध्ये सुख आहे ही आपण कल्पना केली त्याचा अनुभव आपण अनेक वेळा घेतला तरी अजून आपली ही कल्पना खरी का खोटी हे आपल्याला कळत नाही हे मात्र और आहे खरोखर प्रपंच हा टिपऱ्याच्या खेळाप्रमाणे आहे टिपऱ्यांच्या खेळात एका टिपरी दिली की तो लगेचच पुढच्याकडे कशी जातो त्याप्रमाणे हा प्रपंच स्थिर नसून सारखा बदलणारा आहे आपले जन्म आणि मरण एक प्रकारे रोज घडत असते आपण निजलो झोपी गेलो की मरण समजावे आणि उठलो जागे झालो की आपण जन्म झाला असे समजावे एखाद्या तुरुंगात पुष्कळ कैदी असतात कुणी काही कुणी काही केलेले असते हे खरे तरी जे करू नये ते प्रत्येकाने केलेलेच असते ही गोष्ट निश्चित आहे त्याप्रमाणे जगात जे लोक दुःख भोगतात त्यांनी मागील जन्मी अमुक एक कर्म केले हे जरी समजले नाही तरी जे करू नये ते त्यांनी केले आहे ही गोष्ट निश्चित परंतु त्यामध्ये भगवंताने एक मोठी सोय ठेवली आहे ती ही की जो देहाला विसरेल त्याला त्या दुःखाची जाणीव होणार नाही जगातल्या दुःखाचा प्रश्न हा मानवी तर्काला समाधानकारकपणे न सुटणारा प्रश्न आहे म्हणून त्याबद्दल फार विचार न करता जगातले दुःख शक्यतो कमी करण्याचा प्रयत्न करावा ज्याला देवाची पूर्णपणे आठवण असते त्याला जगाचा दुःखाचा विसर पडतो जो स्वतःला पूर्णपणे विसरतो त्यालाच भगवंताची प्राप्ती होते स्वतःला पूर्णपणे विसरायला भगवंताच्या नामात रंगून जाणे हा एकच उपाय आहे जेवढ्या उत्कट नाम घेऊ तितके अधिक आपण नामात गुंतले जाऊ मग देहाची आठवण कशाला राहील आपण नाम घ्यावे ते आपण आपल्या कानांनी ऐकावे आणि ते घेता घेता शेवटी त्यात स्वतःला विसरून जावे हाच आनंदाचा मार्ग आहे जय जय रघुवीर समर्थ बोध वाक्य नाग अंतरात शिरले की देहाचा विसर पडतो मग मी कोण आणि देव कोण हे आपोआप करते